मनस्पर्श कथा या चॅनलवर आपले स्वागत आहे. Mister बाडीगार्ड भाग एक. अर्जुन तिच्या जखमेवर मलमपट्टी करत होता. तिने पटकन स्वतःला चादरने झाकले. तिला एक दीर्घ श्वास सोडून तो निघून गेला. इथे असताना मीराने पटकन तिची खोली स्वच्छ केली. जतीनने राणीला तिच्या संरक्षणाखाली सोडले. राणी फुलांच्या पाकळ्यांचे मणी बनवण्यात व्यस्त होती. मीराचा फोन वाजला. तिने नाक मुरडले. तो जतीन होता. राणीने तोंड उघडले. कुठे आहे तुझी बेस्टी? खूपच वाईट वाटतं, मीराने डोळे फिरवत म्हटले. राणीने हसून मान हलवले. मीराने कॉल रिसीव्ह केला आणि स्पीकरवर कॉल ठेवला. हां बोलो, ती डोळे मिचकावत म्हणाली. मीरा, राणीचे ध्यान ठेव. ती चहा नाही पीत. तिला ऑरेंज दे, ठीक आहे? आणि तुझ्या भोपळ्यासारख्या तोंडाने जास्त हसू नको तिच्यासमोर, शेवटी तो हसत म्हणाला. त्याच्या बोलण्यावर राणी हसली. जतीन हसला दुसऱ्या बाजूला. काय? माझे तोंड तुझ्याहून तर चांगले आहे, मीरा अभिमानाने म्हणाली. हां चल निघ, असे म्हणत तो ओरडला. राणीसाठी काहीतरी पाठवले आहे, बघ एकदा. मीरा आणि राणी गेटच्या दिशेने धावली. ती एका छोट्या व्हायोलिनकडे पाहून मनापासून हसली. तुला हे आवडले? मीराने हसत विचारले. राणीने होकारार्थी मान हलवली. काही असो, पण तो गाढव खूप प्रेम करतो तुझ्यावर. चांगली गोष्ट आहे. हाय कोणी माझ्या पण जीवनामध्ये यावं, मीरा बडबडत म्हणाली. राणी तिचे लाजाळू लाजाळू हास्य दाखवत हसली. तर रात्रीची वेळ. जान्हवी रात्रभर छताकडे पाहत होती. तिला झोपेच्या गोळ्या नव्हत्या, त्यामुळे तिला नीट झोप येत नव्हती. लवकरच सकाळ आली आणि ती उसासा राखत उभी राहिली. ती तिच्या सकाळच्या दिनचर्येनुसार उभी राहिली. मीराचा अतिरिक्त पायजामा घालून ती खोलीतून बाहेर पडली, फक्त त्याच्याशी टक्कर घेण्यासाठी. तो मैलभर धावत असताना घाम गाळत होता. त्याचा श्वास जड झाले होते. त्यांचे डोळे एकमेकांना भिडले. त्यांच्या हृदयाचे ठोके एकमेकांना भिडले. त्याने सकारात्मक गालातलं स्मित हास्य केले. Good morning. Good morning Arjun, ती त्याच्या नावाचा जिभेने आस्वाद घेत म्हणाली. ते त्याला खूप कामुक वाटले. तिने त्याला पायापासून डोक्यापर्यंत पाहिले. तो त्याच्या ट्रॅक सूटमध्ये होता, जो त्याला त्याच्या दुसऱ्या त्वचेप्रमाणासाठी मिठी मारत होता आणि तो खूप घाम गाळत होता. ती त्याला पाहत असताना तो हसला. मला माहीत आहे मी धाडसी आहे, तो हसत म्हणाला आणि मीरा हसायला लागली. जान्हवीने डोळे मिचकावले आणि त्याला बाजूला ढकलले. अर्जुनचा जबडा जमिनीवर पडला. तुम्हाला भेटायला तुमचे बाबा आले आहे, मीराने जान्हवीला माहिती दिली. जान्हवी खाली गेली आणि तिचे वडील अर्जुनच्या आईशी बोलत असल्याचे पाहिले. असे दिसते की ते एकमेकांना ओळखत होते. जान्हवी, माझी राजकुमारी, कशी आहेस बेटा? त्याच्या वडिलांनी तिला मिठीत घेत विचारले. शेवटी ती त्याची मुलगी होती. तिची आई अश्रूंनी हसली. तिच्या खांद्यावरच्या पट्ट्या पाहून तिचे डोळे विस्फारले. खूप दुखतंय का? तिच्या आईने अश्रूंनी भरलेल्या डोळ्यांनी विचारले. तुला काळजी आहे का? जान्हवीने रिकाम्या डोळ्यांनी विचारले. ती खूप भावनिक नव्हती. अर्जुनच्या आईच्या नजरा तिच्याकडे ओल्या झाल्या. तिला समजले की तिला खूप त्रास होत आहे. अर्जुन तिच्या वडिलांच्या मागे काही अंतरावर उभा होता.
जान्हवीची नजर त्याच्याकडे गेली. त्याने एक छोटीशी होकार दिला. ती जादूसारखी काम करत होती आणि तिने हळूहळू तिचे हात तिच्या वडिलांभोवती गुंडाळले. तिचे वडील रडू लागले. राणी हलकेच हसली, ज्यामुळे जान्हवीच्या आईने तिला मिठीत घेतले. जान्हवी अजूनही त्याच्या डोळ्यात पाहत होती. तिने विचारले की पुरे झाले का? अर्जुनने आश्वासक मान हलवली. ती जणू काही त्याच्या हातातली बाहुली होती. त्याच्या बोटांच्या चुटकीसरशी हालचाल करण्यास तयार होती. चांगली मुलगी, तो तोंडाने म्हणाला. त्याची आई आणि मीरा त्यांना त्यांच्या कौटुंबिक गप्पांसाठी सोडून त्यांच्यासाठी काहीतरी बनवण्यासाठी स्वयंपाकघरात गेले. इकडे देशमुख साहेब तिला प्रेमाने मिठी मारत होते. तिचे हृदय वितळून थोडेसे. मी त्याचा जीव घेईन, ज्याने माझ्या मुलीचा हाल केला आहे, तो दात घासत म्हणाला. बाबा, मी मी खूप वाईट आहे ना? तिने भावनिक नसलेल्या चेहऱ्याने विचारले. तिच्या पालकांनी नाही मध्ये मान हलवली. तर मग त्यांची बद्दुआ मला का लागत आहे? का बाबा? का? मी तर नेहमी त्यांचा चांगला विचार केला. तिने डोळ्यात पाणी आणत विचारले. राणीने डोळ्यात पाणी आणले आणि तिचा चेहरा तिच्या मामीच्या छातीत लपवला. तिने तिच्या डोक्याला हात लावला. तुला कधीपासून लोकांच्या बोलण्याचा फरक पडायला लागला? माझी मुलगी जान्हवी स्वतःशी ऐकते ना, मग तिने लोकांचे बोलणे कधी मनापासून वर घेतले? माझी ताकद तू आहे जान्हवी. लोकांच्या बोलण्याकडे लक्ष नको देऊ. तुझा बाप आहे ना तुझ्यासोबत. त्याने हळूच तिच्या डोक्यावर हात मारत विचारले. तिने लहान मुलासारखा होकार दिला. दरम्यान मीराने हळूच कुजबुजले, काका, काकू नाश्ता करून घ्या. ती त्यांना जेवायला इशारा करत म्हणाली. नाश्त्याची काय गरज होती? जान्हवीची आई म्हणाली. याला तुमचेच घर समजा, मीरा हसत म्हणाली. जान्हवीच्या आईने तिच्या गालावर धाप दिली. राणीचा हात धरून ती जेवणाच्या दिशेने निघाली. जान्हवीच्या वडिलांनी तिच्या कपाळाचे चुंबन घेतले. माझी जान्हवी एकटी बस आहे सगळ्यांसाठी आहे ना? त्याने आपल्या मुलीला बळ देत म्हटले. जरी त्याला माहीत होतं की अशा वेदनांसह जगणे सोपे नाही, पण तरीही तो तिचा बाप आहे, तिची ताकद आहे. तिने हो मध्ये मान हलवली. थोड्या वेळाने नाश्ता करून सगळे जेवणाच्या टेबलवर जमले. त्यांचे कुटुंब सर्व आदराने आणि प्रेमाने त्यांची सेवा करत होते. जान्हवीचे वडील शांत राहू शकले नाही आणि ते म्हणाले, याहून सुरक्षित कोणतेच ठिकाण आमच्या मुलीसाठी नसू शकतं. वहिनी, तुमचे खूप आभार, जान्हवीची आई म्हणाली. असे का म्हणता मॅडम, तुमचेच घर समजा, अर्जुनची आई म्हणाली. अर्जुन आणि मीरा लहान असताना ती त्यांच्या ऑफिसमध्ये काम करत होती. तिचा नवरा वारला तेव्हा त्यांनी तिला आर्थिक मदत केली. राणी नाश्ता करत होती तर तिची मामी तिच्या तोंडात छोटे छोटे घास घालत होती. तिने विचारले, राणी, जतीन कुठे आहे? वेअरहाऊस, राणीने तोंड उघडले. तिच्या मामीने मान हलवली. इतक्यात अर्जुनचा फोन वाजला. त्याने त्याचा फोन त्याच्या आईकडे दिला. तिने त्याला हॅलो म्हटले आणि भयानक बातमी ऐकून ती दमली. तिचे डोळे पाणावले. अर्जुन त्याच्या आईला धीर देत उभा राहिला. मीरानेही काळजीने त्याच्या आईकडे पाहिले. जान्हवीने तिचा जबडा घट्ट धरला. ती तर कोमल हृदयाच्या महिलेला रडवणाऱ्या कुत्र्याला मारण्यासाठी तयार होती. काकी, काय झालं? जान्हवीने काळजीने विचारले. ती किती काळजीत दिसत होती हे अर्जुनला कळत होते. ते माझ्या मोठ्या भावाच्या मुलाची पत्नी डिलिव्हरी दरम्यान वारली, ती रडत रडत म्हणाली. मीरा ऐकू येईल अशा आवाजात म्हणाली. तिचे डोळे विस्फारले. तिला माहीत नव्हते की त्यांना मूल होणार आहे. गेल्या वेळी जेव्हा ती त्याला भेटली तेव्हा तो त्याच्या पत्नीसोबत आनंदी होता. ते परिपूर्ण जोडपे दिसत होते. आर्यन दादा, त्यांची बायको? अर्जुनने गोंधळून विचारले. त्याच्या आईने हो मध्ये मान हलवली. त्याला त्याच्या मोठ्या चुलत भावाबद्दल वाईट वाटले. मला तिकडे जावे लागेल. त्याला बरे वाटेल, तिने सर्वात सहमती दर्शवत म्हटले. आईच्या बोलण्यावर मीरा ताठली. त्याने इथे येऊ नये, निदान आता तरी नाही. सर, जर तुम्हाला वाईट वाटलं नसेल तर एक बोलू का? जेव्हा तुम्ही तुमच्या घरी परत जासाल तेव्हा मीराला पण सोबत घेऊन जा, कारण तिची क्लासेस मिस नाही झाले पाहिजे. त्याने एक छोटासा उपकार विचारत म्हटले. बिलकुल. मीरा पण राणीसारखी आमची मुलगी आहे. तुम्ही काळजी नका करू मिसेस कदम, देशमुख साहेब म्हणाले. लवकरच त्याची आई निघून गेली. जान्हवीचे आई वडीलही निघून गेले. मीरा तिच्या खोलीत पुढे मागे धावत होते. सर्वजण निघून गेल्याने राणी दुःखी होती. तिने जतीनचा व्हिडिओ कॉलचा नंबर डायल केला. दोन रिंग वाजल्यानंतर त्याने फोन उचलला. त्याच्या ओठांवर एक मोठे हास्य पसरले. अरे राणी, काय चालले? त्याने जांभई देत प्रश्न केला. मी ठीक आहे. काकू आणि काका आले होते आणि तुमच्याबद्दल विचारत होते. तुम्ही त्यांना फोन करा, ती तोंडाने म्हणाली. अरे माझ्या बाळा, तुझ्या लहान सुंदर मेंदूवर ताण देऊ नकोस. मी त्यांना आधीच फोन केला आहे. ए जाडे, जतीनने मीराला हाक मारली. मीराच्या लाल डोळ्यांनी त्याचे डोळे बारीक केले. तुझ्यासोबत असं कोणी केलं? त्याने गंभीरपणे विचारले. राणीने तोंड उघडले. तिच्या चुलत भावाची बायको वारली म्हणून ती अस्वस्थ आहे. जतीन थक्क झाला. तोच आहे का आर्यन? मीरा, मला सांग, आपण कशासाठी मित्र आहोत? हे ना राणी? जतीनने उदास स्वरात विचारले. मीराने वास घेतला आणि हो मध्ये मान हलवली. जतीनने उसासा टाकला. तू विसरली नाहीस अजून त्याला? तिने नाही म्हणून मान हलवली. राणीने काहीच न समजता ओरडले. तिच्या संभाषणात ती एकटी पडल्यासारखी खाली पाहत होती. ती बोटे हलवू लागली. तिचा चेहरा लाल झाला. तिला वाईट वाटले आणि ती रडायला तयार झाली. मीराशी बोलत असताना जतीनची नजर राणीवर होती. मीराला त्याच्या बोलण्याने कंटाळून तो राणीकडे वळला. मीरा, जा आणि जान्हवीची जखम तपास, प्लीज, त्याने विनंती केली. मीरा गुणगुणत म्हणाली आणि तिचे अश्रू पुसत ती बाहेर गेली. बाळा, तुझ्या छोट्याशा मेंदूवर ताण देणे थांबव. ती माझी एक जिवलग मैत्रीण आहे आणि एक गोष्ट लक्षात ठेव, तिला कोणीही बदलू शकत नाही, समजले? आता वर बघ, तो शेवटी ओरडला. तिने हळूच वर पाहिले आणि हो मध्ये मान हलवली. देवा, तुझे डोळे, राणी, तो म्हणाला आणि तिचे गाल अधिक लाल झाले. ती हसली आणि तोंडातून धन्यवाद म्हटले. तो हसला आणि विचारले की तिने काय खाल्ले आणि बरेच काही. तो तिच्याशी दिवसभर बोलू शकतो. इथे असताना जान्हवी बेडवर झोपली होती. तिच्या पापण्या जड झाल्या. ती जांभई देत होती आणि हळूहळू गाढ झोपेत जात होती. पण तिचा भूतकाळ हा तिच्यासाठी सर्वात वाईट स्वप्न होता आणि ती झोपेतच.
डळमळीत झाली. एक दीर्घ श्वास घेत आणि धक्काबुक्कीने उठून बसली. ती थरथर कापत होती. तिने झोप घेण्याचा विचार सोडून तिला ती त्याच्या खोलीकडे निघाली. तिने एका खोलीत डोकावले आणि त्याला शांत झोपलेला आढळला. ती हळूच खोलीत गेली आणि त्याच्या चेहऱ्यावर पाहत बसली. किती चैनशीर झोपतात हे लोक, काय माहीत मला कधी नशीब होईल असे झोपणे, तिने विचार केला आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहत राहिली. त्याचे पुढचे केस त्याच्या कपाळावर होते, ज्यामुळे तो खूपच देखणा दिसत होता. तिने हळूहळू हात वर करून तो बाजूला केला. तिने त्याच्या कपाळावर हळूहळू हात फिरवला. तिच्या दोन्ही बोटांनी ती झोपेतच तिचा परदेशी स्पर्श जाणवत कणला. ती त्याच्या अंगाचे निरीक्षण करण्यात मग्न होती जेव्हा त्याने तिचे मनगट धरले. त्याचे काळेभर डोळे तिच्या रिकाम्या मनगटांना भिडले. इथे काय करतेस? त्याने विचारले. मला झोप येत नव्हती, ती खांदे उडवत म्हणाली. म्हणून म्हणजे तू माझ्या सौंदर्याच्या झोपेत अडथळा आणण्याचा निर्णय घेतलास ना? वाह, अद्भुत, तो डोळे फिरवत म्हणाला. तिने फक्त तिचे रिकामे डोळे मिचकावले. ती निघून जाण्यासाठी उभी राहिली. तेवढ्यात त्याने तिचा हात धरला आणि तिला तिच्या मार्गावर थांबवले. का झोप येत नाही आहे तुला? त्याने हळूच विचारले. तिने नाही म्हणून मान हलवली. माझ्याशी या गोड स्वरात बोलू नकोस, मला कटू स्वराची सवय आहे, ती त्याच्याकडे भावनेशिवाय पाहत म्हणाली. तो उसासा टाकत जवळ सरकला. का? माझा स्वर, माझे शब्द तुला काही फरक पडतो का? त्याने भुवया उंचावत विचारले. तिने हो मध्ये मान हलवली. काय? त्याने विचारले. ते त्या भिंतींमधून माझे हृदय घडवण्यासाठी मी निर्माण केलेल्या भिंती काढून टाकण्याचा प्रयत्न करतात. तू मला तुझ्यावर विश्वास ठेवायला लावतोस, ती खाली पाहत कुजबुजली. त्याने तिची हनुवटी धरली आणि म्हणाला, बोलताना माझ्या डोळ्यात बघ, हां. तिने हो मध्ये मान हलवली. चांगले, ठीक आहे. तर तुला झोप नाही येत आहे ना? मी तुला एक उत्तम चॅम्पी देतो, तो मनमोहकपणे हसत म्हणाला. ती जमिनीवर बसली. तो बेडवर बसला असताना त्याने तिच्या केसांना मालिश केली. त्याच्या बोटांशी जादूसारखे काम केले. इतक्यात त्याचा फोन वाजला. तो त्याच्या आईचा होता. तो मालिश करणे थांबवून कॉलवर बोलत होता. त्याला त्याच्या मांडीवर थोडेसे वजन जाणवले. त्याने खाली पाहिले तर ती शांतपणे त्याचा पाय छातीजवळ धरून झोपलेली दिसली, जसे बाळ तिच्या आईला झोपवते. त्याचे डोळे मऊ झाले. त्याने हळूहळू तिला वर करण्याचा प्रयत्न केला आणि तिला झोपवले. ती गोड आवाजात ओरडली आणि तिचा हात घट्ट केला. वेगळीच मुलगी आहे, पण काही म्हणा, सुंदर आहे, तो हसत म्हणाला. ती झोपली असताना तिची स्थिती फारशी चांगली नव्हती. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.